मिरजमध्ये नायरा पेट्रोल पंपावर ग्राहकांची लूट मनसे शहराध्यक्ष शिंगाडे यांचा खळखट्याक इशारा मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाशेजारी असलेल्या नायरा कंपनीच्या पेट्रोल पंपावर ग्राहकांची लूट होत असल्याचा गंभीर आरोप मनसेचे मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी केला आहे पंपावर कमी पेट्रोल देणे दरामध्ये दे अनियमितता आदी तक्रारी नागरिकांकडून मिळताच शिंगाडे यांनी मनसे स्टाईलमध्ये कठोर आंदोलनाचा इशारा दिला कार जय महाराष्ट्र मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल सिंगाडे आज मिरज मध्ये असा प्रकार घडलेला आहे की शहरातील आंबेडकर उद्याना शेजारी जो नायरा पेट्रोल पंप आहे डोनगे यांच्या मालकीचा या पेट्रोल पंपावरती आमचा एक पदाधिकारी ते टाकाय आला असताना त्या लक्षात आलं की पेट्रोल पंप पंपवाला जेवढी टाकीची कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा पेट्रोल पंपामध्ये त्या टाकी गाडीमध्ये पेट्रोल जास्त बसते आमच्या पदाधिकाऱ्याच्या टाकीची कॅपॅसिटी आहे तेरा लिटर आणि ह्या पंपावर त्यात ते, तेल टाकलं असतं त्यात बसलं पंधरा लिटर तर बरं दोन लिटरचा फरक दाखवतोय हे सगळं झाल्यानंतर आम्ही परत एकदा आमच्या गाडीमधलं सगळं तेल काढलं परत ते टाकी फुल केली तर त्यामध्ये पासष्ट रुपयाचा फरक आला हा फरक कसा आला आम्ही मालकाला विचारला असताना मालकचं वेगवेगळे उत्तर देत आहेत समाधानकार त्यांच्याकडे उत्तर नाही आहे मिरज शहरामध्ये मिरजकर नागरिकांची ही सर्रास लूट सुरू आहे ही लूट थांबली पाहिजे कुठं तर मिरज शहराच्या नागरिकांना आवाहन करतो की शहरामधील नायरा पेट्रोल पंपावर तुम्ही असाल तर त्याची पावती अवश्य घ्या आणि आपल्या गाडी किती पेट्रोल आहे हे चेक करा आज उद्या आम्ही सकाळी पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की या पेट्रोल पंपावरती कारवाई करा आमच्या रीतच्या सगळ्या पावत्या आहेत जर या पेट्रोल पंपावरती कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईला आंदोलन करून पेट्रोल पंप बंद केल्याशिवाय गप बसणार नाही लूट ही थांबलीच पाहिजे पंप मालकाला विचारणा केली असता समाधानकारक उत्तर न मिळाल्याने परिस्थिती अधिक चिघळली याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देत तपासणी करण्यात आली तपासणी दरम्यानही अनेक अनियमिततेची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे त्यामुळे मनसे शहराध्यक्ष शिंगाडे यांनी आता लेखी तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला असून संबंधित पेट्रोल पंपावर तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली आहे या घटनेमुळे परिसरातील वाहन चालकांमध्येही तीव्र नाराजी निर्माण झाली आहे डोंगी पेट्रोल कामाला आहे आमच्या इथे सकाळी युनिकॉर्न गाडी त्या गाडीमध्ये आपण सुरुवातीला जे त्या माणसाने पेट्रोल भरलं ते अगदी गाडी हलवून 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 भरल्यामुळे तिथं पंधरा लिटर पेट्रोल भरलं गेलं पण त्यांना असं शंका आली की आले ले ले। ते पेट्रोल आमच्या जास्त भरलं म्हणून त्यांनी काय केलं पुन्हा नंतर ते पेट्रोल खाली करून आले गाडी भरायला पण त्यावेळेला दुसऱ्यांदा जे पेट्रोल भरलं गेलं ते पहिल्या पेट्रोलपेक्षा चाळीस मिली कमी भरलं गेलं त्यामुळे त्यांना असं शंका वाटली की जे काय पेट्रोल भरलेलं आहे त्यामध्ये तपाव आणि त्यांना त्यांना असं वाटलं की बिल एक असल्याने पेट्रोलही करतो ॲक्च्युली त्यामध्ये सुरुवातीला जशी गाडी भरली गेली होती तशी ती दुसऱ्यांना गाडी भरली गेलेली आहे त्यामुळे ते त्यांना रिटन्स वाटत होते त्यांना आम्ही जे मेजरमेंट आमचं पाच लिटरचं माप आहे ते त्यांना आम्ही टेस्टिंग करून दाखवलं आहे आणि बाकी काय नाही त्यांचं एच वी पाटील तहसील कार्यालय मिरज शिंगाडे म्हणून आहेत मनसे अध्यक्ष त्यांनी फोनवरून आमच्या पोरटा निरीक्षण अधिकारी वर्षा कदम मॅडम यांना फोनवरून एक तक्रार केली की त्यांना नायरा पेट्रोल पंपावरती सकाळी दहा वाजता पेट्रोल भरलं त्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांनी तीस टाकी पूर्ण खाली करून येऊन साडे अकरा वाजता पेट्रोलपणा भरलं तर त्या त्याच्यामध्ये दरामध्ये रेटमध्ये त्यांना तफावत आढळून लागली जेवढं पेट्रोल यायला पाहिजे तेवढं आलेलं नाही असं त्यांची तक्रार होती त्या अनुषंगानं मला कदम मॅडमनी फोनवरून सांगितलं की मी तुम्ही तिथं जावा आणि तुम्ही तपासून बघा मी इथं पेट्रोल पंपावरती आलो आल्यानंतर माप घेतलं पाच लिटरचं माप घेतलं आणि ते पूर्णपणे त्या नोझलमधून पेट्रोल त्यामध्ये सोडून बघितलं तर ते रेट आणि पाच लिटरचं मापाचं ते बरोबर आढळून आलं तसंच ऑफिसमध्ये येऊन त्यांच्या सेल्स ऑफिसर त्यांचे आहेत त्यांच्याशी फोनवरून बोलणं केलं त्यावेळेला त्यांनी ते सांगितलं की हा पेट्रोल पंप ऑटोमॅटशनमध्ये आहे वरूनच सगळं पूर्णपणे सेट असतं त्यांना इथं काही करता येत नाही त्याप त्यावरून मी असं चेक केलं की इथं नोजर उचलला की आत बरोबर ऑटोमेशन दिसलं जातं त्यामध्ये किती लिटर भरलं जातं आणि किती रुपयाचं झालेलं असतं ते सगळं येतं ऑफिसमध्ये कळतं त्यामुळे तेही पाहिलं मी चेक करून तर तेही बरोबर निघालं आणि यांची तक्रार जर अशी असेल तर त्यांनी लेखी तक्रार दिल्यानंतर त्याची पूर्णपणे आपण आणखी चौकशी शकतो आणि त्याचीच की आपण आता जे आहे त्याच्या अनुषंगानंच आपण पूर्णपणे चौकशी करणार आहोत पेट्रोल पंप तपासणीचा पूर्ण आणि आता तर वैद्यमापनच्या यांना पत्र देऊन आपण ते पूर्ण व्यवस्था आहे की नाही याची आपण खातर जमा करणार